जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस मधील ट्रॅफिक फाईन्स. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण ट्रॅफिक रूल्सचे महत्त्व जाणून घेणार आहोत. भारतामध्ये दरवर्षी सुमारे एक पॉईंट पाच लाख लोकांचा मृत्यू रस्ते अपघातामध्ये होतो. यापैकी साठ टक्केपेक्षा जास्त अपघात Helmet, Seat Belt न वापरण्यामुळे होतो. म्हणूनच सरकारने दंड मोठ्या प्रमाणात वाढवलेत, जेणेकरून लोकांनी नियम पाळावेत. समजा एखादा व्यक्ती Signal तोडून गेला आणि अपघात झाला, तर केवळ त्याला नाही तर दुसऱ्या निष्पाप लोकांनाही जीव गमवावा लागू शकतो. म्हणून फाईन म्हणजे फक्त पैसे कापणे नाही, तर सेफ्टी सुनिश्चित करणे आहे. आता आपण दोन हजार पंचवीसमधील ट्रॅफिक फाईन्स पाहूया. जर तुमच्याकडे Helmet नसेल तर तुम्हाला हजार रुपये फाईन लागेल व तीन महिने तुमचं लायसन सस्पेन्शन होईल. चला तर आपण यावर एखादं उदाहरण घेऊया. एक कॉलेजचा स्टुडंट होता पुण्यामध्ये, तो गाडी चालवत होता बाईक. त्याचा चालान ऑनलाईन आला हजार रुपयाचा. तो पैसे भरून चालेल, पण तीन महिने लायसन निलंबित झालं. त्यामुळे कॉलेजला जाण्यासाठी त्याला रोज वेगवेगळी सोय करावी लागत होती. Seat Belt न घातल्यास हजार रुपये फाईन आहे. चला तर आता यावर एखादं उदाहरण घेऊया. मुंबई टू पुणे एक्सप्रेस वेवर पोलीस चेकिंग करत होते. गाडीमध्ये पुढच्या सीटवर Seat Belt न घातलेला एक माणूस होता. पोलिसांनी त्याच्याकडून हजार रुपयाची फाईन कट केली. Signal तोडल्यास व रॉंग साईडवरती गाडी चालवल्यास पाच हजार रुपये फाईन आहे. चला तर आता यावर पण एखादं उदाहरण घेऊया. नागपूरमध्ये एका कॅब ड्रायव्हरने रॉंग साईडवरती गाडी चालवली होती. त्याला पोलिसांनी पाच हजार रुपयेचा दंड आणि गाडी एक दिवस पोलिसांनी जप्त केली. आता पाहूया ओव्हर स्पीडिंगसाठी फाईन. जर लाईट मोटर व्हेकल असेल तर दोन हजार रुपये दंड लागेल व जर हेवी व्हेकल असेल तर चार हजार रुपये दंड लागेल. यावर आपण उदाहरण घेऊया. कोल्हापूरमध्ये एका कार ड्रायव्हरने एकशे वीस किलोमीटर गाडी चालवली. हायवेवर कॅमेराने फोटो काढला आणि डायरेक्ट चालान आला दोन हजार रुपयेचा.
जर तुम्ही दारू पिली आणि गाडी चालवली तर तुमच्यावरती दहा हजार रुपये फाईन लागू शकते किंवा सहा महिने तुरुंगवास. आता आपण यावर पण उदाहरण घेऊया. औरंगाबादमध्ये एका व्यक्तीला रात्री दारू पिऊन बाईक चालवताना पकडलं. दहा हजार रुपये फाईन भरावा लागला त्याला व त्याचं लायसन सहा महिन्यांसाठी सस्पेंड झालं. गाडीचे कागदपत्र नसल्यास जसे की R C, insurance, P U C तर तुमच्यावरती पाच हजार रुपये दंड लागेल. चला तर आपण यावर पण एक उदाहरण घेऊया. एक ऑटो ड्रायव्हरकडे इन्शुरन्स पेपर त्याचे एक्सपायर झालेले होते. चेकिंगमध्ये सापडल्यावर त्याला पाच हजार रुपये दंड भरावा लागला. जर तुम्ही गाडी चालवताना मोबाईल यूज करत असाल तर तुमच्यावरती पाच हजार रुपयाचा दंड लागेल. सोलापूरमध्ये एका मुलीने गाडी चालवताना मोबाईलवरती बोलत होती. ट्रॅफिक पोलिसांनी तिच्यावर डायरेक्ट चालान केला आणि तिला पाच हजार रुपये दंड भरावा लागला.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
जर तुमच्या गाडीला फॅन्सी नंबर प्लेट असेल तर तुमच्यावरती हजार रुपये ते पाच हजार रुपयेपर्यंतचा दंड लागू शकतो. एका कारवरती असाच फॅन्सी नंबर प्लेट होती. पोलिसांनी गाडी थांबवली आणि त्यांच्यावरती दोन हजार रुपयाचा दंड लावला. आतापर्यंत तर आपण पाहिलं कोणता नियम मोडल्यावरती तुमच्यावर कोणती फाईन लागेल. आता आपण पाहूया चालान आला आहे का हे कसं तपासायचं. सर्वप्रथम गुगलमध्ये जायचं आणि तिथे सर्च करायचं परिवहन E-Challan आणि त्याची ऑफिशियल वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर तिथे तीन ऑप्शन्स असतात, चालान नंबर म्हणून, व्हेकल नंबर म्हणून आणि ड्रायव्हिंग लायसन नंबर म्हणून. जर Signal तोडल्यामुळे तुमच्या गाडीचा फोटो कॅमेरामध्ये आला असेल तर तो चालान तुमच्या व्हेकल नंबरवर ऑनलाईन दिसेल. व्हेकल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचे पेंडिंग चालान लिस्ट दिसेल. त्यामध्ये चालान नंबर, डेट आणि टाईम, व्हायोलेशन, उदाहरणार्थ जर तुमच्याकडे Helmet नसेल आणि जर तुम्ही Signal तोडला असेल तर ते सुद्धा दिसेल. लोकेशनमध्ये तुम्ही कोणत्या चौकामध्ये पकडले गेले हे दिसेल. तुमची फाईन अमाऊंट दिसेल व स्टेटस दिसेल, जसे की तुम्ही तुमची जी फाईन आहे ती भरली आहे का नाही आहे, पेंडिंग आहे का पेड आहे.
पुण्यामध्ये जर तुम्ही कॅम्प एरियामध्ये रॉंग साईडला गेला तर कॅमेराने तुमचा फोटो घेतला, ऑनलाईन दिसेल तिथे तुम्हाला व्हायोलेशन, रॉंग साईड ड्रायव्हिंग आणि तिथे तुम्हाला फाईन दिसेल पाच हजार रुपये आणि जर तुम्ही ते भरलेले नसेल तर स्टेटसमध्ये तुम्हाला ते पेंडिंग दिसेल. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यावरती चालान येईल त्याच्या डिटेल्स नेहमी व्हेरीफाय करा, कारण कधी कधी जे तुमच्यावरती चालान आलेलं असतं ते चुकून आलेलं असतं, कारण की ते दुसऱ्यांचं असतं. अशा वेळी डिस्प्यूट ऑप्शन असतो तिथे, तिथून तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट करू शकता. मित्रांनो, आता आपण पेमेंट प्रोसेस पाहणार आहोत. पहिलं म्हणजे चालानवरती सिलेक्ट करायचं आहे. दुसरं, प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. तिसरं, पेमेंट मेथड तुम्हाला निवडायची आहे, डेबिट कार्ड किंवा credit card, net banking, U P I, PhonePe, GPay, Paytm. चौथं म्हणजे पेमेंट कंप्लीट झाल्यावरती डिजिटल रिसिप्ट जनरेट होते. Receipt P D F download करून ठेवा, भविष्यात कधी प्रूफ लागला तर तुम्हाला ते कामी येईल. मित्रांनो, पेमेंट झाल्यावरती रजिस्टर मोबाईल नंबरवर तुम्हाला एस एम एस येतो, your challan has been successfully paid म्हणून. मित्रांनो, आपण पेमेंट प्रोसेस तर पाहिली, आता पाहूया जर तुम्ही चालान भरला नाही तर काय होतं. ऑनलाईन चालान पेंडिंग राहिला तर पोलीस तुमची गाडी थांबवून डबल पेनल्टी घेऊ शकतात. कोर्टमध्ये केससुद्धा होऊ शकते. काही वेळा लायसन्स सस्पेन्शन देखील होतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला तीन चार गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला कदाचित माहीत नसेल. पहिलं म्हणजे महाराष्ट्र पोलीस ट्रॅफिक ॲप. मुंबई पुणेमध्ये E-Challan डायरेक्टली पोलीस ॲपवर दिसतो. दुसरं म्हणजे जर ऑनलाईन पेमेंट नाही करता आलं तर Traffic Police चौकीवर जाऊन कॅश किंवा क्रेडिट कार्डने सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. तिसरं म्हणजे चुकीचं चालान आलं आहे असं वाटलं तुम्हाला तर तुम्ही पोर्टलवरती जाऊन रेज ग्रीवियन्स ऑप्शनवरून तुम्ही तुमचे पुरावे गाडीचे दाखवू शकता, जसे की आर सी, गाडीचे फोटो अपलोड करू शकता. चौथं म्हणजे स्टेटस चेक करू शकता. तुम्ही कधीही व्हेकल नंबर टाकून किती पेंडिंग चालान आहेत तुमच्यावरती ते पाहू शकता.
मित्रांनो, आता आपण पाहूया तुमच्यावरती कोर्ट केसेस आणि पेनल्टीज कधी लागतील. जर तुम्ही फाईन नाही भरला तर तुम्हाला कोर्टकडून समन्स येतील आणि काही ऑफेन्समध्ये, जसे की जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवली किंवा ओव्हर स्पीडमध्ये गाडी चालवली तर तुम्हाला तुरुंगवाससुद्धा होऊ शकतो आणि तुमचं जे लायसन असतं ते जप्त करण्याचाही अधिकार ट्रॅफिक पोलिसांना असतो. मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल टिप्स आणि काय काळजी घ्यायची ते सांगणार आहे. पहिलं म्हणजे Helmet आणि सीट बेल्टचा वापर करा. लोकांना वाटतं दोन मिनिटांच्या अंतरासाठी Helmet नको किंवा पुढच्या सिग्नलपर्यंत सीट बेल्ट कशाला, पण ॲक्सिडेंट कधी होईल सांगता येत नाही. Helmet तुमचा जीव वाचवू शकतो. डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टनुसार Helmet न वापरल्यामुळे मृत्यूची शक्यता चाळीस टक्के जास्त होते. सीट बेल्ट नसल्यास गाडी थांबली की बॉडी थेट विंडस्क्रीनला धडकते. दुसरं म्हणजे Over Speeding टाळा. लोकांना थ्रिल वाटतं, पण स्पीड म्हणजे ॲक्सिडेंटची गॅरंटी. Road Safety India रिपोर्टनुसार सत्तर टक्के ॲक्सिडेंट्समध्ये मुख्य कारण Over Speeding आहे. तिसरं आहे, दारू पिऊन गाडी चालवू नका. अल्कोहोल रिॲक्शन टाईम कमी करते, म्हणजे रेड लाईट दिसली तरी ब्रेक अप्लाय करायला वेळ लागतो. चौथं, मोबाईल वापरणं टाळा. ड्रायव्हिंग करताना मोबाईल स्क्रोल करणं किंवा कॉल अटेंड करणं खूप धोकादायक आहे. पाच सेकंद फोनमध्ये पाहिलं तर गाडी साठ ते सत्तर मीटर ब्लाइंड जाते. पाचवं, गाडीचे कागद सोबत ठेवा, जसे की R C, insurance, P U C, licence. Police तपासणीवेळी documents नसले की मोठा फाईन लागतो. P U C certificate pollution कंट्रोलसाठी आवश्यक आहे. डिजिलॉकर ॲपमध्ये डॉक्युमेंट्स ठेवले तरी व्हॅलिड असतात, कारण हार्ड कॉपी नसली तरी तुम्ही ते दाखवू शकता. सहावं आहे, Signal तोडू नका. रॉंग साईडनी गाडी चालवू नका. थोडं शॉर्टकट घेऊ असं वाटतं, पण ॲक्सिडेंटची शक्यता प्रचंड असते. Traffic Police आता कॅमेरानी रेकॉर्ड करतात, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं आपण इथून पळून जाऊ, पण कॅमेरापासून वाचणं अशक्य आहे.
सातवं आहे मुलांची सेफ्टी. मुलांना बाईकवर हेल्मेटशिवाय बसणं म्हणजे त्यांचं फ्युचर धोक्यात घालणं. दोन हजार पंचवीसपासून चाइल्ड हेल्मेट कंपल्सरी झालं आहे आणि एल्डरली लोकांसाठी सीट बेल्ट अधिक महत्त्वाचं आहे. बरेच जण म्हणतात, फाईन भरून टाकू, परत नियम तोडू. पण रिपीटेड ऑफेन्सेससाठी पेनल्टी दुप्पट व तुमचं लायसन्स सस्पेन्शन होतं. रूल पाळणं म्हणजे फक्त दंड वाचवणं नाही, तर प्राण वाचवणं आहे. फक्त नियम पाळणं पुरेसं नाही, इतरांना सांगणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर कोणी तुमचा मित्र हेल्मेटशिवाय गाडी चालवत असेल, तर त्याला मस्करीमध्ये नाही, तर गंभीरपणे सांगा. अवेअरनेस स्प्रेड करणं ही नागरिक म्हणून जबाबदारी आहे. नेहमी गाडी सुरू करायच्या आधी मिरर ॲडजस्ट करा, इंडिकेटर वापरा, रेनी सीझनमध्ये गाडी सावकाश चालवा, ओव्हरटेकिंग करताना हॉर्न द्या आणि स्पेस पहा. आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने ट्रॅफिक फाईन्स एवढे मोठे केलेत, यामागे एकच उद्देश आहे, अपघात कमी करणे आणि प्रत्येक नागरिकाला सुरक्षित ठेवणे. दंड भरणं हा उपाय नाही, तर नियम पाळणं ही खरी जबाबदारी आहे. Helmet घालणं, सीट बेल्ट वापरणं, मोबाईल बाजूला ठेवणं, वेगावर नियंत्रण ठेवणं या छोट्या छोट्या सवयी तुमचं आयुष्य वाचवू शकतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, फाईन भरले की आपले पैसे जातात, पण नियम मोडले की आपला जीव जाऊ शकतो. म्हणून आपण सर्वांनी ठरवूया की रस्ता आपला आहे, पण सुरक्षिततेचं भान ठेवणं ही आपलीच जबाबदारी आहे. मित्रांनो, आज आपण Traffic Fines दोन हजार पंचवीसबद्दल सविस्तर माहिती पाहिली. दंड किती आहे, ते का वाढवले गेलेत, E-Challan Process काय आहे आणि आपल्याला काय प्रॅक्टिकल टिप्स पाळायला हव्यात. आता तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही नियम मोडून दंड भरायचा का नियम पाळून स्वतःचं आणि कुटुंबाचं जीवन सुरक्षित करायचं.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.